नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, तब्बल 41 वर्षाने भारताने पुन्हा अंतराळात झेप घेतली आहे. 41 वर्षापूर्वी राकेश शर्मा हे भारतातर्फे होते आणि आज शुभांशु शुक्ला हे अंतराळवीर म्हणून भारतातर्फे जाणार आहेत. तर चला, शुभांशु शुक्ला यांची सविस्तर माहिती पाहू. शुभांशु शुक्ला यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1985मध्ये उत्तर प्रदेशातील लखनौ येथे झाला व त्यांचे सुरुवातीचे शिक्षण लखनौ येथेच झाले. नंतर त्यांनी 2006मध्ये IAF म्हणजेच भारतीय हवाई दलातील लढाऊ शाखेत नियुक्त झाले. एक अनुभवी पायलट म्हणून Su-30 MKI, MiG-21, MiG-29, Jaguar Hawk, Dornier अशा विमानाचे पायलट म्हणून 2000 तासांचा अनुभव आहे. 2019मध्ये त्यांना इस्रोकडून फोन आला. 2024मध्ये ग्रुप कप्तान पदावर त्यांची बढती झाली आणि वर्षभर तयारी केल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी 2025मध्ये प्रक्षेपित होणाऱ्या भारताच्या पहिल्या मानवी अंतराळ मोहिमेसाठी शुभांशु शुक्ला यांची निवड झाली. ॲक्सिओम 4 मोहिमेत America, Bharat, Poland, Hungary, Saudi Arabia आणि युरोपमधील राष्ट्रांसह 31 देशांचे 60 वैज्ञानिक आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानक म्हणजेच ISS ऐतिहासिक ॲक्सिओम मिशन 4 X4 Shukla यांची निवड झाली.